नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं अ, स्वागत करीत आहे. तर आई भवानी अ, ह्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. तर आज अ, सात अ, सहावी माळ आहे. तर सहाव्या माळे दिवशी आपण ह्या अ, जय भवानीचं आपण तुम्हाला ह्या ठिकाणी कामगार अ, शारदीय नवरात्र महोत्सव ह्या देवीचं आपण तुम्हाला दर्शन घडवित आहोत या ठिकाणी.
कामगार. शारदीय नवरात्र महोत्सव.
तर हे अ, मुख्य अ, संस्थापक अध्यक्ष आहेत हे दोन फॅमिली. तर आपण त्यांच्याकडून आता पूर्णपणे ह्या देवीची अ, कधीपासूनची स्थापना ह्यांची आहे आणि आता किती वर्ष झाले ते आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष आता जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा तुम्ही. तर हे अ, संस्थापक अध्यक्ष आहे. अ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी गुणवंत रघुनाथ सुतार, ढोकी. मी एकोणीसशे ब्याण्णव आपलं नव्वदपासून देवीची स्थापना करतो. आमच्या ह्या आधी एक अ, कायकाडी कुटुंब आमच्या अ, एरियात राहायला होतं, त्यांच्या घरी देवीची स्थापना व्हायची. मग त्यांनी काही कालांतरानं काही कारणानं अ, स्थलांतरण झाले. झाल्यानंतर थोडं आमच्या गल्लीला नवरत्नामध्ये उणीव जाणवत असल्यामुळे मी अ, माझं वर वय वर्ष चौदा वर्ष वय होतं, तर थोडं व- काहीतरी बाबा आपल्या गल्लीत अ, अ, जी देवीची स्थापना होती ती चालू राहावी असं एक माझी भावना होती. आणि त्याच उद्देशानं मी माझ्या मला थोडा हस्तकलाचा अनुभव असल्यामुळे मी अ, स्वतःच्या हातानं देवीची मूर्ती बनवून स्थापना केली. त्यावेळेसपासून एकोणीसशे नव्वदपासून देवीची स्थापना आहे. आज सदोतीस वर्ष झाले. ज्यावेळेस सुरुवातीची एकोणीसशे नव्वदची आजची ह्या ह्या परिस्थितीला देवीची स्थापना म्हणजे अ, स्वरूप आलेलं आहे.
नाव सांगा तुमचं अगोदर.
नमस्कार, मी सौ सविता गुणवंत सुतार, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव. गेली सदतीस वर्षे आम्ही हा देवीचा उत्सव साजरा करतो. माझ्या मिस्टरांनी स्वतः तयार करून पहिल्यांदा देवी बसवत होते. नंतर माझ्या लग्न झाल्यानंतर छोटी देवी आणून हा उत्सव आम्ही चालू केला. अशी परिस्थिती होती की म्हणजे मोठमोठे कार्यक्रम घेणं हे आमच्याच्याने होत नव्हतं. आर्थिक परिस्थिती होती आमची आर्थिक परिस्थिती होती आमची की जेणेकरून आम्हाला घरात खायला सुद्धा अन्न नव्हतं. एक वर्षी म्हणजे दोन हजार बारा या साली माझे मिस्टर पुण्याला कामाला गेले होते. तर त्या वर्षी आमच्या घरी म्हणजे पाचव्या माळीला देवीच्या सामानाला सुद्धा पैसे नव्हते आणि फराळीला आणायला सुद्धा पैसे नव्हते. मी थोडंसं भंगार विकून ते विकलं आणि देवीच्या म्हणजे जे काही साहित्य आणायचं होतं ते साहित्य आणलं आणि पाव किलो भगर आणून मी आणि माझ्या सासूबाईंनी तो उपास धरून सोडला. म्हणजे एवढी आर्थिक परिस्थिती आमची नाजूक असताना सुद्धा आम्ही जी- देवीला कधी म्हणजे बसवण्याचा खंड पडू दिला नाही. ज्या परीने आमच्याच्याने होईल तेवढं आम्ही देवीची भक्तिभावानं पूजा करतोय. आणि गल्लीत पण असं वातावरण झालंय की तुळजापूरच इथं झालंय असं माझ्या महिलांचं म्हणणं आहे. आम्ही छोट मोठे कार्यक्रम पण देवीसमोर घेतोय. मुलींचे खेळ, टिपऱ्या, गरबा, आराध्याचे गाणे, हे सगळं म्हणजे आमच्या इथं तुळजापूरच झालंय. आणि अशी सेवा आम्हाला देवीची आम्हाला घडावी. आणि देवीचा अनुभव सांगायचा म्हणलं तर जेव्हापासून आम्ही देवी बसवतोय तेव्हापासून आम्हाला काहीच कमी पडलं नाही. असाच तिचा आमच्यावर आशीर्वाद राहावा.
या भाऊ बाप्पा, थोडं तुम्ही दोन शब्द बोलायचे बरं का. अरे काय नाही, त्याला थोडं थोडं फक्त हे थोडं.
माईक लावा. यांना कुणीला का?
माझं नाव सुलभा महादेव धाकतोडे. म्हणजे हे देवी असे बसवित अकरा वर्ष झालं. सगळं हे खर्च पुन्हा वैयक्तिक असं गुणभाऊजी आणि सविताताई करतात हे सगळं असं हे. म्हणजे मी तर असं अपेक्षा सुद्धा करीत नाही तुळजापूरला जाण्याची, कारण मला इथं देवी पुढं उभारलं की तुळजापुरातच आहे असं वाटतंय मला. सगळं इतकं म्हणजे असं सगळं तुळजापुरात सगळं गजर असं तसंच हे गजर सगळं वैयक्तिक गुणभाऊजींना सविताताई करतात. त्याच्यावर ती काही असं दुसरी अपेक्षा करीत नाही मी तुळजापूरला हे जाण्याची.
हम्म. नमस्कार, मी राहुल वाकुरे, पोलीस पाटील, ढोकी. ढोकी येथे फार पूर्वी जय भवानीनगर तेरणा कारखान्यावरच फक्त गावात देवी बसत होती आणि या देवीच्या बाजूलाच इथं कैकाड्याची एक देवी बसत होती. दोनच देवी याच्या अगोदर या ठिकाणी मंडळ होते, परंतु एकोणीसशे नव्वदच्या टायमाला आमचे मार्गदर्शक रघुनाथ तात्या सुतार व त्यांचे चिरंजीव गुणवंत आप्पा यांनी पुढाकार घेऊन या सुतार गल्लीमध्ये ढोकीमध्ये मंडळ स्थापन केलं आणि या भागातल्या देवीच्या भक्तांची या ठिकाणी नऊ दिवसात नवरात्रात उत्सव अतिशय उत्साहाने साजरा केला जात आहे.
नाव मधुमती वाकुरे, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव. आम्हाला इथं असं वाटतं की तुळजापूरच आहे. इतका आनंद वाटतो आम्हाला की इथं कुठं जाऊन ये असं वाटतं, शेतातसुद्धा जाऊन ये वाटतं, एवढं चांगलं वाटतं इथं. आणि त्यांच्या पोरांना, गुणवंत सुतार यांच्या पोरांना सुद्धा सारखं सगळं गणपतीचा देवीचा नाद आहे.
नाव छाया श्रीरंग वाकुरे. आम्हाला असं वाटतं की इथं देवी बसवल्यावर फार आनंद होतो. अन तुळजापूरला जाऊ सुद्धा वाटत नाही असं. अन इथं गल्लीतच आम्हाला चांगलं वाटायला लागलं.
तर हे गेले पस्तीस वर्षापासून या आई भवानीची सेवा अ, हे कुटुंब करीत आहेत आणि ते त्यांना पूर्णपणे मदत ही अख्खी पूर्ण गल्ली, हे गल्लीतलं एक गल्ली नसून हे पूर्ण एक कुटुंबच आहे असं समजून ह्या ठिकाणी ह्या देवीची अ, सेवा करीत आहेत. आणि हे पूर्ण संस्थापक अध्यक्ष आणि हे कुटुंब आहे, पण ह्यांना पण पूर्ण हे लोक सहकार्य आणि मदत करत आहेत. गेले पस्तीस वर्षापासून ही अखंड परंपरा हे आजपर्यंत ही चालू आहे यांची. आणि देवीच्या कृपेनं प्रत्येकाला जी देवीची सेवा करते त्याला कुठलं ना कुठलं फळ हे नेहमी मिळते आणि मिळाल्यामुळंच हे ह्यांना कुठं म्हणजे दुसऱ्या धार्मिक मोठ्या ठिकाणी जावंसं वाटत नाही. हेच छोटं मंदिर म्हणजे हीच तुळजापूर, हेच कोल्हापूर आणि ही मोठे माहूर हे असं असल्यासारखं ह्यांचा सगळ्याचा अनुभव तुम्हाला आता ह्या ठिकाणी तुम्ही ऐकला. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला तर इतरांना शेअर करा, जेणेकरून ही हे सुद्धा मंदिर इतर मोठ्या धार्मिक स्थळापेक्षा कमी नाही. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला आभार आहे, धन्यवाद.